नमस्कार, नानीज Goan Kitchen तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवतोय अगदी झणझणीत अशी bharli vangi. ही bharli vangi बनवायची पद्धत प्रत्येक ठिकाणी ना वेगवेगळी असते, पण आजची ही रेसिपी मी माझ्या आईकडून म्हणजेच नानीकडून शिकलेली आहे. छोट्या कोवळ्या वांग्यामध्ये भरलेला मसाल्याचा सुगंध, फोडणीचा ठसका आणि मंद आचेवर शिजलेली ही bharli vangi चपाती, भाकरी किंवा भातासोबत खाल्ली की मन अगदी तृप्त होऊन जातं. चला तर मग सुरू करूया. bharli vangi करण्यासाठी मी इथे घेतली आहे हिरवी वांगी. तुमच्याकडे जर गावरान काटेरी वांगी अवेलेबल असतील तर तुम्ही तीच घ्या. इथे थोडेसे मी देठ कापून घेतलेले आहेत. आता याला आपल्याला अशी एक चीर मारून घ्यायची आहे दोन्ही बाजूने, म्हणजे प्लस साईनची अशी चीर मारून घ्यायची. आतमध्ये काही कीड बीड असेल तर चेक करायचं. आणि हे मिठाचं पाणी घेतलेलं आहे मी, या मिठाच्या पाण्यात हे असे घालून ठेवायचे. प्रत्येक वांग असं चेक करून घ्यायचं, कधी कधी आतमध्ये कीड असते. आणि हे असं मिठाच्या पाण्यातच आपल्याला ठेवून द्यायचे. आता आपण मसाला तयार करणार आहोत. एकदम थोडंसं तेल घेते कढईत आणि याच्यात आपण खोबरं थोडंसं भाजून घेणार आहोत. सुकं खोबरं घेतलं तरी चालेल. एकदम लो फ्लेमवर हे खोबरं आपल्याला ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. पण हे नारळाचे सगळे तुकडे एकदम ब्राऊन कलरचे झाले पाहिजेत, तरच आपल्या वाटणाला छान खमंग टेस्ट येईल. आपला नारळ भाजून तयार आहे. मी इथे 7 छोटी वांगी घेतलेली आहे, त्यामुळे एक मोठा कप भरून मी नारळाचे तुकडे घेतले होते, कारण मला थोडीशी ग्रेव्ही पण हवी आहे. आता हे भाजून तयार आहे. याच्यात घालते आलं आणि लसूण. लसूण थोडीशी ठेचून घेतलेली आहे. एक थेंब तेल घालते याच्यावर. 7-8 पाकळ्या लसूण आणि एकदम थोडंसं आलं, असं थोडंसं फ्राय करून घेऊया. आता त्याच कढईत घालते अर्धा कप शेंगदाणे आणि 2 मोठे चमचे तीळ. हे शेंगदाणे मी भाजलेलेच घेतलेले आहेत, आता फक्त थोडेसे गरम करणार आहे आणि तीळ पण लगेच आपले भाजून तयार होतील. आता तेल घालायची पण गरज नाही. आता आपले सगळे मसाले भाजून तयार आहेत. सुरुवातीला आपण फक्त खोबरं, लसूण आणि आलं एकदम बारीक वाटून घेणार आहोत. खोबरं आपल्याला अगदी असं ड्राय वाटून घ्यायचंय. मी वाटताना एक थेंब सुद्धा पाणी याच्यात घातलेलं नाहीये. आणि याच्यात घालूया आता शेंगदाणे आणि तीळ.
भाजून घेतलेली कढीपत्त्याची पानं, 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला, हा घरगुती गरम मसाला आहे, थोडीशी हळद, पाव चमचा हिंग, 1 चमचा मीठ. मीठ पण मी आताच घालते, वाटतानाच घातल्यामुळे सगळं व्यवस्थित मिक्स होतं. थोडासा गूळ हा किसून घेतलेला आहे, तो सुद्धा आताच घालणार आहे. आणि सगळ्यात शेवटी अर्ध्या लिंबाचा रस घालते. आता हे सगळं आपल्याला पल्स मोडवर 1 मिनिटभर बंद चालू असं करत वाटून घ्यायचंय. आता हे सगळं वाटण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. वांग्यात हा मसाला भरण्याआधी टेस्ट करून बघायचा. काही तुम्हाला ॲड करायचं असेल तर तुम्ही इथे करू शकता. ह्याच्यात घालते खूप सारी कोथिंबीर, एकदम बारीक चिरून घेतलेली आहे. आणि हे सगळं आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हा मसाला थोडासा ड्राय वाटतोय, मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घालून हा राहिलेला मसाला मी याच्यात घालते. आता हा मसाला सगळा व्यवस्थित छान या वांग्यात असा भरून घ्यायचा आहे आपल्याला. अगदी खालपर्यंत हा मसाला भरून घ्यायचा आहे. आणि मग शेवटी असं वांग बंद करून घ्यायचं. इथे एक मोठा चमचा तेल घेतलेला आहे, याच्यात घालते एकदम बारीक चिरून घेतलेला एक मोठा कांदा. आणि हा कांदा आपल्याला एकदम ब्राऊन कलर होईपर्यंत छान फ्राय करून घ्यायचा आहे. आता इथे आपल्याला थोडंसं तेल जास्त लागणार आहे, म्हणून मी सुरुवातीला मसाले भाजताना एकदम कमी तेलाचा वापर केलेला आहे, कारण इथे मला तेलासाठी कॉम्प्रोमाइज नाही करायचंय. या तेलामुळेच वांग्याला खूप छान टेस्ट येते, त्यामुळे थोडंसं जास्त तेल लागणार आहे. कांदा मस्तपैकी ब्राऊन झालेला आहे. आता याच्यात आपण ही भरून ठेवलेली वांगी घालूया. थोडासा मसाला घालते, एकदम थोडंसं पाणी घालते सुरुवातीला. आणि आता ही वांगी आपल्याला पाणी न घालता फक्त या वाफेवरच थोडा वेळ शिजवून घ्यायची आहे.
आणि एक लक्षात ठेवा, कोणतीही भाजी शिजवताना सुरुवातीला ती वाफेवरच शिजवून घ्यायची आणि मग लागेल तसं पाणी घालायचं, म्हणजे भाजी खूप टेस्टी होते आणि पानचट लागत नाही.
आणि तुम्ही बघू शकता या वाफेमुळे किती पाणी याच्यात तयार झालेलं आहे. आता थोडीशी परतून घेते.
आणि ह्याच्यात आता हा राहिलेला मसाला मी ॲड करते. तुम्हाला जर एकदम ड्राय वांगी हवी असतील तर मसाला ॲड करायची गरज नाही. मला थोडीशी ग्रेव्ही लागणार आहे आणि थोडंसं पाणी घालूया याच्यात. एकदम उकळतं पाणी याच्यात घालते थोडंसं आणि परत 5 मिनिटं ही अशी शिजवत ठेवूया. सुरुवातीची 5 मिनिटं आणि हे पाणी घालून 10 मिनिटं, अशी 15 मिनिटांनी आपली वांगी तयार आहे. तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित शिजलेली आहे. तुम्हाला ग्रेव्ही किती पातळ किंवा जाड हवी आहे ती तुम्ही इथे ॲडजस्ट करू शकता. आणि शेवटी याच्यावर घालते भरपूर ओली कोथिंबीर आणि परत एक अर्धा ते 1 मिनिट मी झाकून ठेवणार आहे आणि मग गॅस बंद करायचा.
आणि मस्त मंद आचेवर छान शिजलेली झणझणीत bharli vangi तयार आहे. मऊ शिजलेला भात, वर थोडंसं वरण, लिंबाचं लोणचं आणि बरोबरी bharli vangi, बस स्वर्गीय सुख. तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. अगदी सोपी रेसिपी आहे. आवडली तर लाईक आणि शेअर करा. परत भेटू पुढच्या शनिवारी. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा.